श्रीराम. परमचैतन्य काणे महाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 13 ऑगस्ट 1968. महाभारत भाग दुसरा. काल आपण पांडव हे अग्निशिखा द्रौपदीसह इंद्रप्रस्थाला आले तिथपर्यंतचा कथाभाग पाहिला आणि देहात ही कथा कशी पाहावी हेही सांगितलं. पांडवांना अशा रीतीने द्रौपदी म्हणजे अग्नितेजच मिळालं असं त्यांना संपन्न झालेलं पाहून कौरवांना फार खंत वाटायला लागली. या सद्वासनांना आता राज्यातून नाहीसं कसं करावं याचा असद्वासना म्हणजे कौरव विचार करायला लागले. त्यांच्यात विदूर नावाचा वयोवृद्ध आप्त होता. विदूर म्हणजे आत्मपदापासून म्हणजे परमेश्वरापासून विशेष दूर नसलेला असा. त्याने कौरवांना पुष्कळ समजावून सांगून पाहिलं, परंतु कोणी ऐकेना. शकुनी मामा त्यांचा सल्लागार. मग या विदुराचं म्हणजे विवेकाचं ऐकणार कोण? त्यांनी असं ठरवलं की आता दीपावली येत आहे तेव्हा आपण पांडवांना द्यूत खेळायला बोलवू आणि त्यात त्यांना हरवू. त्याप्रमाणे दुःशासनाने धर्मराजाला द्यूत खेळायचं निमंत्रण दिलं. राजधर्माप्रमाणे द्यूताला नकार देता येत नाही म्हणून धर्मराजाने आव्हान स्वीकारलं. दीपावलीत हा खेळ प्रतिपदा आणि दुसऱ्या दिवशी खेळतात. कौरवांनी मुद्दाम तयार केलेले फासे घेऊन सर्वजण द्यूत खेळायला बसले. जुगार ही असद्वृत्तीच आहे. ज्यावेळी सुष्टवृत्तीची माणसं काही अविचारी गोष्ट करतात त्यावेळी ते आपल्या वडीलधाऱ्या सुष्ट लोकांना विचारायला धजत नाहीत. त्याप्रमाणे यावेळी पांडवांना गोपाळकृष्णाची आठवणही झाली नाही. फासे पडायला लागले, परंतु ते जरासंधाच्या अस्थींपासून केलेले असल्याने भीम मोठ्यांदा ओरडला की फासा पाहिजे तसा पडे. त्यामुळे पहिल्या दिवशीचा खेळ समसमान झाला. इथे जरासंध म्हणजे जरा, वृद्धत्व आणि ते तारुण्याला सांधणारी संधिवेळा अर्थात प्रौढवृत्ती होय. भीमाच्या ओरडण्याचं म्हणजे मुख्य प्राण्याच्या सहाय्याने ही वृत्ती सद्वासनांच्या म्हणजे पांडवांच्याकडे वळत होती. तेव्हा शकुनीने विचार केला की असं होता उपयोगी नाही, आपण विशेष फासे केले पाहिजेत आणि भीमाला ओरडायची बंदी केली पाहिजे, म्हणजे मग पांडव निश्चितपणे पराभूत होतील. म्हणून मग शकुनीने कालाचे फासे तयार केले. बाधिक मांत्रिक फासे असंही त्यांना म्हणता येईल. पांडवांनाही आता वाईट काल येणार होता म्हणून ही योजना सफल झाली. दुसऱ्या दिवशी खेळ सुरू झाला आणि पांडव हरू लागले. पाचही भाऊ स्वाधीन होऊ असा पण प्रथम लावला होता. हरताच दुःशासन म्हणाला, जितम मया.
अशा रीतीने पंचप्राण हरले तरी त्यांचं राज्य म्हणजे सद्वासना या होत्या. दुसऱ्या पणात तेही हरलं, राज्य गेलं, राजे गेले, तेव्हा वास्तविक पांडवांचं असं काहीच राहिलं नव्हतं. परंतु दुष्टाच्या संगतीचा परिणाम म्हणून सद्वृत्तींना विवेक राहिला नाही आणि बुद्धी विचलित होऊन द्रौपदीला पणाला लावलं. अंधपुत्र म्हणून हिणवल्याने द्रौपदीवर दुर्योधन आणि कौरवांचा फार राग होता. तिसऱ्या फेरीत द्रौपदी हरली. ती हारताच तिची विटंबना करावी म्हणून भर दरबारात तिला बोलवा अशी कौरवांची गडबड सुरू झाली. दुःशासन तिला आणायला गेला. त्यावर ती म्हणाली, स्त्रियांनी सभेत कसं यायचं? शिवाय आज मी एकांबरा आहे. एकांबरा म्हणजे एक वस्त्र परिधान केलेली रजस्वला स्त्री. त्यावेळी स्त्रिया दुपेटा घेत, म्हणजे दोन वस्त्र असत. उत्तर हिंदुस्थानात ज्याप्रमाणे ओढणी घेतात तसं हे वस्त्र असे. आपलं अंग इतरांना दिसू नये याकरता ही योजना असे. शिवाय रजस्वला म्हणून तिने केशपाशही मोकळा सोडलेला होता. तिचं न ऐकता दुःशासनाने तिचे केस धरून तिला भर सभेत ओढीत आणलं. सर्व पांडव माना खाली घालून बसले. भीष्म, द्रोणादी सर्व वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध आप्तमंडळी तटस्थतेने ते पाहत होती. भीमाला मात्र अत्यंत राग आला आणि त्यांनी तिथला एक फासा उचलून धर्माच्या कपाळावर हाणला. त्याबरोबर त्यातून रक्त व्हायला लागलं. ते पाहताच द्रौपदीने त्या रक्ताचे थेंब खाली सांडू नयेत म्हणून आपल्या ओंजळीत ते घेतले आणि पदराने पुसले. याचा अर्थ असा की धर्मराज म्हणजे सद्वृत्ती अर्थात सत्वगुणाचा पुतळा. त्याच्या रक्ताचा एक जरी थेंब पृथ्वीवर पडला तरी पृथ्वीवर प्रलय होईल हे त्या द्रौपदीला म्हणजे जगाच्या आदिशक्तीला पूर्ण माहिती होतं. तिने पदराने ते पुसलं म्हणजे त्यावर मायेचा पदर घातला. त्याप्रमाणे द्रौपदीची चाललेली विटंबना पाहून विकर्ण नावाचा एक कौरव म्हणाला, हे करणं आपल्याला लांछनास्पद आहे, मला हे पटत नाही, असं म्हणून तो सभेतून उठून गेला. इथे विकर्ण म्हणजे विशेष प्रकारचं ज्ञान मिळणारं इंद्रिय, तेही कौरवातून निघून गेलं. इकडे दुःशासनाने द्रौपदीच्या वस्त्राला हात घातला. तो तिचे वस्त्र फेडायला लागला. द्रौपदी निर्या सावरायला लागली आणि भगवंताचा धावा तिने सुरू केला. परंतु भगवान स्वस्थ राहिले. जोपर्यंत तुझी तूच जबाबदारी घेत आहेस तोपर्यंत मी काही करत नाही. शेवटी नाईलाजाने तिने भगवंतावर सर्व भार टाकताच भगवंतांनी अनेक वस्त्र पुरवली. अशी गोष्ट आहे.
इथे द्रौपदी म्हणजे चितशक्ती, ती एकांबरा होती, म्हणजे अंबर हेच जिचं वस्त्र होतं असा अर्थ घ्यायचा. आणि वस्त्रहरण केलं म्हणजे देहभावना नाहीशी केली आणि मगच ती आत्मस्वरूपाप्रत जाऊ लागली. भगवंत म्हणाले, जोपर्यंत तू देहभावावर होतीस तोवर मी आलो नाही. वस्त्र पुरवले भगवंतांनी म्हणजे इतरांच्यावर माया टाकून त्यांना देहभावात बुडवून टाकलं आणि द्रौपदीचं एकांबर म्हणजे देहभावाचं वस्त्रहरण करून तिला आपलं पितांबराचं वस्त्र नेसवलं. तेव्हा ती एकांबरी जाऊन पितांबरी झाली, म्हणजे आकाशाचं देहभावाचं वस्त्र जाऊन भक्तिभावाचं पीत वस्त्र तिला मिळालं आणि ती पितांबरी झाली. याप्रमाणे सर्व प्रकार झाला तेव्हा कौरवांकडचे वयोवृद्ध होते ते म्हणाले, पांडवांचं सर्वस्व आता हरण झालं, मग त्यांना कोंडून ठेवण्यात काय अर्थ आहे? त्यांना बंद केलं म्हणजे प्राणच कोंडून ठेवले, तर आपण तरी कसं राज्य करणार? म्हणून त्यांना सोडून देऊया. भीष्मांनी द्रौपदीला सोडून द्यायला सांगितलं. पांडवांना 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवासात जायला भाग पडलं. द्रौपदीही त्यांच्याबरोबर वनवासाला गेली. प्रसंग पडेल तेव्हा स्मरण कर म्हणजे मी आहेच, असं भगवंतांनी सांगितलं. दुष्ट प्रवृत्तींचा नाश होण्याची वेळ जवळ येत चालली आहे हे भगवंतांनी ओळखलं आणि त्यांनी पांडवांना प्रथम काम्यकवनात राहा असं सुचवलं. काम्यकवन का? तर तिथे जाऊन तप केलं तर ज्या कामना कराव्यात त्या फलद्रूप होतात आणि पाहिजे ते सर्व मिळू शकतं. म्हणून काम्यवनातच पांडवांना अनेक ऋषीमुनी भेटले, म्हणजे सद्वासनांच्या भेटी झाल्या. ऋषी म्हणजे जुन्या पुराण्या अनादी आणि मुनी म्हणजे आतापर्यंत ज्यांनी मौन धरलं होतं अशा सद्वासना भेटल्या. त्यांनी आंतरस्वराज्य कसं प्राप्त करून घ्यावं याची माहिती पांडवांना दिली. अशा रीतीने पांडव दिव्य स्वरूप झाल्यावर त्यांना पुढे जायला सांगितलं. कौरवांनी पांडवांची बातमी कळवण्यासाठी चहाडखोर वासना हेर म्हणून नेमल्या. तिथून मग पांडव विशालाक्षा नदीच्या तीरावर वास्तव्य करून राहिले. इथे विशालाक्षा म्हणजे विशाल नेत्र असणारी, म्हणजे ज्ञाननेत्र असणारी नदी, नाडी किंवा ज्ञानगंगाच होय. द्रौपदी ही सुद्धा विशालाक्षाच होती. तिथे पांडव एका अश्वत्थ वृक्षाखाली राहू लागले. आश्रम वगैरे त्यांनी काही बांधला नाही. अश्वत्थ म्हणजे कल्पवृक्षच होय. परंतु तिथे जेवण्याची खाण्याची व्यवस्था नव्हती हे ओळखून द्रौपदीने विशालाक्षीत प्रवेश करून म्हणजे ज्ञाननाडीत प्रवेश करून सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं. त्याबरोबर सूर्यनारायणांनी प्रसन्न होऊन तिला थाळी दिली आणि म्हटलं, जी जी इच्छा करशील ते ते या थाळीपासून प्राप्त होईल. तुझी उत्पत्ती माझ्यापासूनच आहे. तूच जगन्माता महामाया आहेस. पांडवांचं अग्नितेजच तू आहेस. मात्र एक लक्षात ठेव, तुझं जेवण झाल्यावर या थाळीतून काही मिळणार नाही.
अशा रीतीने पांडवांची भोजनाची व्यवस्था झाली. इकडे कौरवांच्या हेरांनी पांडवांच्यावर नजर ठेवली होतीच. तेव्हा त्यांनी विचार केला की पांडवांना हुडकून काढावं आणि सूर्यास्त झाला की त्यांचा मनोभंग करण्यासाठी तिथे जावं आणि भोजन मागून सत्वहरण करावं. त्यासाठी त्यांनी दुर्वासरूपी वासनेला पाठवलं. तो दुर्वासच होता, सुवास नव्हता. पांडवांची परीक्षा घेण्यासाठी दुर्वास निघाला. बरोबर मोठ्या मोठ्या दाढ्या लावलेले, ऋषींचं सोंग घेतलेले 1000 शिष्य होते. ही सर्व मंडळी सायंकाळच्या सुमाराला विशालाक्षी नदीपाशी आली. धर्मराजांनी बरीच ऋषीमंडळी आलेली दिसताच त्यांना नमन करून वास्तपुस्त केली. तेव्हा आम्हाला फार भूक लागली आहे, तेव्हा भोजन करायचं आहे असं दुर्वासांनी सांगितलं. धर्मराजांनी तत्काळ काहीही विचार न करता आपण नदीवर स्नान करून या, तोपर्यंत आम्ही भोजनाची सर्व तयारी करतो असं सांगितलं. ऋषीमंडळी स्नानाला जाताच धर्मराजांनी द्रौपदीला तयारी करण्यास सांगितलं. द्रौपदी म्हणाली, आता यावेळी तयारी करणं कसं शक्य आहे? धर्मराज म्हणाले, ते काही मला ठाऊक नाही, तयारी झाली पाहिजे. तेव्हा द्रौपदीने भगवंताचा धावा केला. सर्व पृथ्वीचं पोषण करून भगवंत भोजनाला सुरुवात करणार तोच द्रौपदीची हाक ऐकून तसाच खरकटा हात घेऊन द्रौपदीच्या इथे प्रकट झाले. द्रौपदीने सगळं सांगताच भगवान म्हणाले, हे बघ, प्रथम मला फार भूक लागलीये, मला काहीतरी खायला दे. हा पहा, माझा हा हात खरकटा आहे, मी पानावरून तसाच उठून आलो आहे. द्रौपदी म्हणाली, आत्ता काय असणार आमच्याजवळ? तोच थाळीमध्ये एक पान चिकटलेलं दिसलं. सद्वृत्तीचं ते पान म्हणजे तुळशीपत्रच होतं. ते ग्रहण करताच भगवंतांना तृप्तीची ढेकर आली. त्याचबरोबर इकडे नदीत स्नान करणाऱ्या ऋषीमंडळींना बुडी मारल्याबरोबर तृप्तीचे ढेकर येऊ लागले. भीम त्यांना काठावरून बोलावत होता की चला मंडळी, भोजनाची सर्व तयारी झाली आहे. परंतु सर्वजण नुसते ढेकराच देऊ लागले. शेवटी तृप्तीने डोळे उघडताच दुर्वासांना कळलं की पांडवांना भगवंताचं सहाय्य आहे. दुष्टवासना असूनही सद्वासनांच्या सहवासात आल्याने आणि ज्ञानगंगेत बुडी मारल्याने त्यांनी सर्व ओळखलं आणि तत्काळ धर्मराजाला साष्टांग नमस्कार करून शरण गेले आणि या ढेकरातून मुक्त करायला सांगितलं. अशा रीतीने या दंभी वृत्तींचा पराजय झाला. या वृत्ती दुर्योधनाकडे परत गेल्या आणि त्यांनी त्याला शाप दिला की तू आम्हाला खोटं सांगून पाठवलंस तेव्हा तुझं राज्य नष्ट होईल. अशा रीतीने वनवासाची 12 वर्ष संपली आणि आता फक्त अज्ञातवासाचं 1 वर्ष उरलं. तेव्हा आता कुठे राहावं असा सल्ला त्यांनी विचारला. त्यावर सर्वांनी विराट नगराला जाण्याचा सल्ला दिला. विराट म्हणजेच ब्रह्मरंध्रापाशी असलेलं स्थान, विराट रूप भगवंतांनी अर्जुनाला दाखवलेलं तेच हे विराट रूप.
त्याचंच वर्णन सहस्रशीर्षः पुरुषः असं शास्त्रांनी केलंय. अशा विराट स्वरूपात म्हणजे विराट नगरात पांडवांनी प्रवेश केला. यापुढचा अज्ञातवासाचा कथाभाग आपण उद्या पाहू. जानकी जीवन स्मरण जय जय राम.